मित्रांनो नमस्कार. आम्ही रेल्वे स्टेशनला पोहोचलो आहे सांगलीच्या. मामा आम्हाला घ्यायला बाहेर रेल्वे स्टेशनच्या बाहेर आहे आणि दुपारचे 11 वाजलेले. तर ही तुम्हाला जी ट्रेन दिसते त्याच्या ट्रेनमधून आम्ही आलो. आता बघा इथे आम्ही माझ्या मम्मीच्या मामाच्या गावाला आलो. तर तिकडे एकदम मस्त कुत्रा आहे, त्यासोबत आम्ही खेळतोय. मग आम्ही नंतर इथे इथे द्राक्षाच्या बागाला आलोय. तर आमचा जो मामा आहे अमित मामा, त्यांनी मला आणि शिव द्राक्षे तोडून दिले आणि ते पण पिवळे पिवळे पिकलेले द्राक्षे. पप्पांनी माझा फोटो पण काढणार असे म्हणले होते पप्पा. तर हे द्राक्षाचं बाग खूप मोठं आहे. आता बघा पप्पा माझे इथे फोटो काढताय आणि माझ्या मम्मीच्या मामाचं हे द्राक्षाच्या बाग आहे, माझ्या मम्मीच्या मामाचं. तर इथे मी आणि शिवमनी खूप धमाल केली. इथे येऊन कोणीतरी द्राक्षे तोडले होते. तर मी बघितलं तर इथे थोडेसे द्राक्षे. मग आम्ही ह्या साईडच्या द्राक्षे तोडणार आहे. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल की आमची जी आजी मीना आजी, ती पूर्ण द्राक्षे घेऊन पडली होती वटा भरून. मग आम्ही दुसऱ्या लाईनमध्ये, तर त्या लाईनचे पण आम्ही द्राक्षे तोडले. आम्ही येळावीला आणि सांगलीला खूप धमाल केली. माझ्या मामाच्या मुलीसोबत खेळलो होतो. मग आम्ही इकडे येळावीला आलो. तर इथे द्राक्षे पण खूप तोडले आणि ते आम्ही द्राक्षे खाणार. तर उन्हाळा आहे ना, म्हणून आम्ही द्राक्षे खाणार. शिवम लपून छुपून द्राक्षे खात होता आणि त्याला तोडता पण नव्हते येत. धन्यवाद.